आणि EOWनी हा रिपोर्ट फाईल केला, त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात. इन्क्वायरी आता चालू आहे. इन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाही, पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो की आता जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबई या शहरामध्ये कुठंतरी एक सोन्याचा हंडा लपलाय आणि तो आपला शोधायचा आहे, ते कुणी सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं हे आपल्या तरी सांगता येणार नाही. आणि तो सोन्याचा हंडा जो कथित माहितीवर आपल्याला शोधायचा आहे, तो शोधत असताना आपली कशी धडपड होईल अशा प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन आता सुरू आहे. कुठंतरी ह्याला बोलायचं झालं तर मेन मुद्दा बाजूला राहिला, पण एकदा इकडं जा, एकदा तिकडं जा, अशा प्रकारचं काही गोष्टी तिथं सुरू आहेत. पण तरी सुद्धा मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, अधिकारी त्यांचं काम करतायत, अधिकारी कुठेही चुकतायत, चुकलेत असं मी म्हणणार नाही. अधिकारी हा अधिकारी असतो, ते त्यांचं काम करतात आणि या देशाचा स्वाभिमानी नागरिक म्हणून जे काही सहकार्य आपल्याला करायचे ते मी तिथं करत आहे, जे काही डॉक्युमेंट द्यायचे ते तिथं देत आहेत. येत्या काळामध्ये या एन्क्वायरीतून काय होईल, कसं होईल हे आज तरी आपल्याला सांगता येणार नाही. फक्त एक गोष्ट प्रामाणिकपणे इथं सांगतो, मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. मी आधी व्यवसायामध्ये आलो, नंतर राजकारणात आलो. काही लोक राजकारणात आधी आली आणि मग व्यवसायामध्ये आली आणि व्यवसायामध्ये आल्यानंतर त्यांना आर्थिक ताण कधीही पोचलेला नाही, आर्थिक अडचण कधीही आलेली नाही. मला काय अडचण आली, काय संघर्ष करावा लागला हा मला माहित आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यातून मी नक्कीच बाहेर निघेल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. एन्क्वायरीला मी फेस करेल. सातत्याने आपल्या सर्वांना ज्या काही गोष्टी सांगायच्या ते मी सांगेल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तिथं सबमिट केली, ते म्हणजे एक पत्र सबमिट केलं. त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं तर काही युट्यूब चॅनल, रंगीबेरंगी विचाराचे युट्यूब चॅनल, काही माहिती नसताना सुद्धा उगाचच हवेत उड्या मारत चांदण्या तोडण्याचा प्रयत्न ते तिथं करत आहेत. आणि त्या एका रंगीबेरंगी युट्यूब चॅनलवर माझ्याबद्दल जे काय बोललं गेलं ते बोललं गेलं, त्याच्या खोलामध्ये मी जाणार नाही, जे काय आहे ते खोटं आहे. पण त्या चॅनलमध्ये त्या युट्यूबच्या प्रमुखाने असं सांगितलं की ईडीला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना कुठंतरी माहिती पत्रकारांकडे दिली जाते आणि त्याच्यात अजून एक महत्वाची गोष्ट सांगण्यात आली होती की ईडीचे अधिकारी आणि मीडियाच्या काही लोकांमध्ये संबंध असल्यामुळे माहितीची देवाणघेवाण तिथं होत असते. मला हे वाईट वाटलं, माझ्याबद्दल बोललं गेलं त्याचं वाईट वाटलं नाही, पण एवढी प्रतिष्ठित असणारी जी एजन्सी ज्याला आपण ईडी म्हणतो याच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन खोट्या पद्धतीची माहिती काही युट्यूब चॅनलवर काही कथित पत्रकार देत आहेत. इथं आलेले जे आपण सर्वजण आहात, आपण प्रतिष्ठित आहात, त्यामुळे मला आपल्याबद्दल कुठेही दुमत नाही. तुम्ही जी माहिती देत असता, जी आजपर्यंत मी बघितलेली, त्याच्यामध्ये कुठेही चुकलंय असं मी म्हणणार नाही. पण हे जे काय कथित जे काही युट्यूब चॅनल आहे त्यांच्या विरोधातली तक्रार ही मी ईडीला दिली, पण ती कशासाठी दिली की ईडीचं नाव हे पत्रकार खराब करतायत, त्यामुळे ईडीला या बाबतीतली काळजी घ्यावी अशा प्रकारचं पत्र मी तिथं दिलेलं आहे. त्यांनी त्याच्याबरोबर युट्यूब चॅनलची एक लिंक सुद्धा मी पेनड्राईव्हवर दिलेली आहे. त्यांनी हे जेव्हा ऐकलं ते तसे बघितले तर त्या बाबतीत खूप चिडलेले आहेत. त्यामुळे याबद्दल लगेच आम्ही कारवाई करणार नाही, पण आमचं एक वेगळं विंग असतं, त्याबद्दल त्या विंगकडे आम्ही ती माहिती दिल्यानंतर त्या पत्रकारांवर लक्ष ठेवलं जाईल. आजपर्यंत त्यांनी काय लिहिलंय, किती खोटं लिहिलंय, कसं लिहिलंय, त्याबद्दलची माहिती दिली जाईल. ती लिंक अजून ठेवायची का नाही ठेवायची तो त्यांनी तिथं निर्णय घ्यायचा, पण याच्या पुढे अशी कुठेही गोष्ट होणार नाही, खोट्या प्रकारची माहिती दिली जाणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊ असं आम्हाला ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. इथंच काही दिवसांपूर्वी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी असंही सांगितलं होतं की नेत्यांनी सुद्धा बोलत असताना माझ्याबद्दल थोडंसं सांभाळून बोला. एका नेत्यांनी चुकून का होईना, कसं का होईना तिथं चुकीच्या बद्दलची माहिती नाही तर माझ्याबद्दलचं वक्तव्य केलं आणि मग आमच्या वकिलांनी त्यांच्यावर तिथं कारवाई केली, आपण सर्वांनी बघितली. त्यामुळे याच्यामध्ये कुणीही राजकीय श्रेय घेण्यासाठी, माझं नाव खराब करण्यासाठी, आदरणीय पवार साहेबांचं नाही तर कोणाचंही नाव खराब करण्यासाठी उगाच खोटी माहिती देऊ नये आणि हवेत कुणी बोलू नये, राजकीय पतंग तर कुणी तोडू नये, एवढीच विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी करतो. त्याच्याच बरोबर या मीडिया कॉन्फरन्सचं औचित्य साधून महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये तिथे असणारे आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तिथे असणारे सर्व नागरिक, सर्व फ्रंटल सेलचे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्राच्या लोकांसाठी जे महत्वपूर्ण असणारे मुद्दे याच्यावर आज कुणी बोलत नाही सरकारमधलं, त्यासाठी आणि जे बोलतात म्हणजे आम्ही बोलतो त्यामुळे आमच्यावर कारवाई केली जाते, यासाठी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. सोशल मीडिया फोन याच्यातून सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. इथं आलेले सर्व जे कार्यकर्ते, नागरिक आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. जयंत पाटील साहेब इथं येऊन गेले, शशिकांतजी शिंदे साहेब येऊन गेले, अनिल देशमुख साहेब इथं येऊन गेले, जितेंद्र आव्हाड साहेब इथं येऊन गेले, तसंच सर्वच नेते इथे गेले. सुनील भाऊ भुसारा दिवसभर इथं आहे, सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ताकद लढण्याची मला दिली. आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, त्यांचं कर्तव्य दिल्लीत बसून एक खासदार म्हणून ते तिथं करत आहेत, महाराष्ट्राचा आवाज तिथं मांडत आहेत. इथं प्रतिभा आजी आल्या, माझी पत्नी आली, माझे वडील आले, माझी बहीण रेवती आली, त्यांचं मी आभार व्यक्त करणार नाही, पण ते इथं आले त्याच्यातून मला एक प्रेरणा, ताकद मिळाली. तुम्ही सगळ्यांचेच आभार आणि आपल्याला या
अनिल पाटील जे मंत्री आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जर गडबड घोटाळा किंवा काहीतरी असल्याशिवाय कुठलीही तपास यंत्रणा जी आहे ती चौकशी करत नाही. नक्कीच या प्रकरणात काहीतरी असेल, याशिवाय रोहित पवारांना बोलवलंच गेलं नसेल.
कोणी सांगितलं?
मंत्री अनिल पाटील यांचं हे म्हणणं आहे.
आश्चर्य बघा ना, ज्यांच्यामुळे मंत्री झाले त्यांच्यावरचे आक्षेप घेत आहेत. अजितदादांची सुद्धा एन्क्वायरी झाली होती, बीजेपीच्या अनेक नेत्यांची एन्क्वायरी झाली होती. बीजेपीमुळे आणि अजितदादांमुळे ते मंत्री आहेत ना. मग एन्क्वायरी केव्हा होती? ते म्हणतात की काही चुकलं असेल तर एन्क्वायरी होते, म्हणजे ते अप्रत्यक्षपणे त्यांच्याच नेत्यांबद्दल बोलतायत, हे तुम्ही कुठेतरी समजून घ्या. कबुली देतात असं म्हणावं लागेल.
मनी लॉन्ड्रिंग बाबत तुमची काही चौकशी झाली का?
मनी लॉन्ड्रिंग हा विषय माझ्या बाबतीत येतच नाही. लांब लांब पर्यंत माझा आणि मनी लॉन्ड्रिंगचा कुठेही तिथं प्रश्न येत नाही. माझी एन्क्वायरी कशावर सुरू झालेली आहे की MSC बँकेचे डायरेक्टर, बँक तसंच ज्यांनी लोन घेतलं त्यांच्यामध्ये जर गैरव्यवहार झाला असेल, ज्याच्यात माझं नाव नाही, डायरेक्टरच्या वेळेस मी कारखाना घेतला नाही, तिथं प्रशासक होतं तेव्हा मी कारखाना घेतला, अशा परिस्थितीमध्ये माझी या बाबतीतली एन्क्वायरी चालू आहे. मनी लॉन्ड्रिंगची माझी एन्क्वायरी चालू नाही आणि मनी लॉन्ड्रिंग जर ते शोधत असतील तर ते फक्त शोधत राहतील, त्यातून त्यांना काही मिळणार नाही.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे.
मराठीचे दोन प्रश्न जर असतील तर ते घेतो, मी हिंदी घेतो.
नाही, चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचं म्हणणं इतकंच होतं की मलाही महाविकास
लढण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आले असतील तर भाजपसारखं आमचं नसतं की गाडी द्या, पैसे द्या, लोक बोलवा. हे प्रेमाने आलेले लोक आहेत, त्यांची ताकद म्हणजे प्रेमाची ताकद आहे. त्यामुळे हे कुठेतरी ईओडब्ल्यूकडे ते गेले, त्यांनी सहकार्य केलं, हे चांगले आहे. त्यांनी जसं सहकार्य केलं तसं मी सहकार्य करतोय. ईओडब्ल्यूला सहकार्य केलं, सीआयडीला सहकार्य केलं, इन्कम टॅक्सला सहकार्य केलं, एक्साईजला सहकार्य केलं, त्याच्याचबरोबर ईडीला सहकार्य केलं. आता सहकार्य करण्याचं अजून काय राहिलं माझ्याकडनं हे कुठेतरी आता बघ, प्रदूषण एन्क्वायरी केली, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीत मी सहकार्य करतो. त्यामुळे ते जे बोलतायत ते मी करतोय, मी कुठेही घाबरत नाही, लवाजवा नाही. आता त्यांच्यावर जेव्हा कारवाई झाली, त्यांचे कार्यकर्ते नागरिक त्यांच्या सपोर्टसाठी आले नाहीत, हे दुखणं त्यांना जर असेल तर त्यांना मी काय करणार?
कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेवरती जे काही कथित आक्षेप घेतले जात आहेत किंवा मार्केट व्हॅल्यूपेक्षा कारखाना कमी दरामध्ये तुम्ही विकत घेतला तुमच्या कंपनीच्या माध्यमातून असं म्हटलं जात आहे, तर त्याची नेमकी कारणं काय आहेत किंवा मार्केट व्हॅल्यू ह्याच्या मागची नेमकी काय कारण आहेत, ती किंमत कशी कमी झाली किंवा कशी वाढली?
हे बघा, याबद्दलची तुमच्यापर्यंत माहिती आली ती चांगली गोष्ट आहे. ती कशी आली आता हे आपल्याला थोडंसं बघावं लागेल. पण तुम्ही जो प्रश्न मला विचारत आहात ते जर खरं असेल आणि ईडीने हा जर मला प्रश्न विचारला असेल तर उत्तर माझं असं असेल की सारफेसी ऍक्टच्या अंतर्गत बँकेने तो कारखाना विकलेला आहे. तो विकत असताना बँकेने एक व्हॅल्युएशन केलं असतं आणि त्या व्हॅल्युएशनच्या खाली जाऊन आपल्याला विकायचं नसतं, त्याच्या वर जाऊन विकायचं असतं. बँकेने जे व्हॅल्युएशन दिलं त्याच्या वर जाऊन मी विकलेलं आहे. बँकने व्हॅल्युएशन काय केलं, का केलं, हे जाऊन बँकेला विचारा ना, मला कशाला विचारताय? त्यामुळे या बाबतीत तिथं कुठेही डायरेक्टर नव्हते, तिथं प्रशासक होतं. त्यामुळे जर बँकेला, जर ईडीला काय विचारायचं असेल आणि हा प्रश्न ईडीने जर मला विचारला असेल तर मी हेच उत्तर दिलं असतं, तुम्ही बँकेला जाऊन मला विचारू नका, जाऊन डायरेक्ट बँकेला विचारा.
दुसरा एक प्रश्न असा की तुम्ही म्हणालात की युट्यूबवरती काही मजकूर प्रकाशित केला जातो ज्यामध्ये पत्रकार आणि ईडीच्या अधिकाऱ्यांमध्ये माहितीची देवाणघेवाण होते आणि काही आक्षेपार्ह मजकूर आहे.
तपास यंत्रणा.
तुम्ही ईडीला तक्रार दिलेली आहे, मात्र शक्यतो अशा प्रकरणामध्ये ईडी कायदेशीर कारवाई जी आहे ती करत नाही. मात्र तुम्ही तुमच्या पातळीवरती काही कायदेशीर कारवाई करताय का? जर तुम्हाला तुमच्याबद्दलचा मजकूर आक्षेप